नमस्कार शेतकरी मित्रांनो, गोपाल तंत्रज्ञानाच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी आशुतोष आपलं मनापासून स्वागत करतो. खरं तर आजचा विषय आहे आपला की जनावराला आपण खुराक देतो त्या खुराकामध्ये पेंड कोणती वापरायची किंवा को-, पेंड कोणत्या पद्धतीने खायला घालायची, तर या दोन्ही प्रश्नांचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर आपल्या गोपाल तंत्रज्ञानाच्या युट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. आम्ही नवनवीन आणि विविध माहिती गोपाल तंत्रज्ञानाच्या पद्धतीने पशुपालन कसं करता येईल आणि कसं जास्तीत जास्त फायदा कमवता येईल यावरती आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर पेंडीच्या बाबतीत जर आपण विचार करायचं झालं तर महाराष्ट्राच्या प्रत्येक भागात वेगवेगळ्या प्रकारचे पेंड उपलब्ध आहेत. ज्या भागामध्ये ज्या पिकाचं उत्पन्न ज्या पद्धतीने होतं त्याच पद्धतीनं पेंडीचं उत्पादन त्या भागामध्ये जास्त मिळतं. परंतु जनरली आपण पाहायला गेलो तर शेंगदाणा पेंड ही आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मिळते. त्याच्यानंतर कापसाची जी पेंड आहे ती पण पेंड आपल्याकडे जास्त प्रमाणात मिळते. इतर पेंडी ज्या आहेत ते तिळाची पेंड असेल किंवा सूर्यफुलाची ते पेंड असेल किंवा नारळाची पेंड असेल, सोयाबीनची पेंड असेल. सोयाबीनची पेंड ही महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात सापडते. राहिलेले जे काही आहेत ते थोड्याफार प्रमाणात थोड्याफार प्रमाणात मिळतात, परंतु त्या सर्व भागात उपलब्ध होतील असं नाही. मग शेतकऱ्यांचा हा प्रश्न असतो की सर आम्ही पेंड कोणती वापरायची की जी आमच्या पशुचं उत्पन्न वाढवेल आणि पशुला आमच्या चांगली असेल आणि आमचा जो पशुखाद्य उत्पादनाचा खर्च आहे तो कमी प्रमाणात होईल, तर अशा पद्धतीनं मग कोणती पेंड वापरायची हा प्रश्न उभा राहतो. तर शेतकरी मित्रांनो, पेंडीमध्ये जर बघायला गेलो आपण तर पेंडीमध्ये दोन प्रकार पेंडीचे पडतात. त्यामधली एक पेंड असते ती तेलयुक्त पेंड असते, ज्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण आहे ते जास्त असतं, आणि दुसरी असते ते डीओसी म्हणून, डी ऑइल्ड केक असं बोलतात त्याला. आणि दुसरा प्रकार जो आहे तो आहे डीओसी, डी ऑइल्ड केक असं म्हणतात त्याला, ज्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण कमी असतंय. डबल एकदा तेल काढण्याची प्रोसेस पुन्हा एकदा केली जाते, त्यामुळे त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण कमी असते. मग कोणत्या पेंडीत किती तेलाचं प्रमाण असतंय, तर जी आपली तेलयुक्त पेंड असते त्याच्यामध्ये पाच ते सहा टक्के तेलाचं प्रमाण असते आणि जी दुसरी पेंड आहे डीओसी त्याच्यामध्ये एक ते दीड टक्क्यापर्यंतच तेलाचं प्रमाण असतंय. शेतकरी मित्रांनो, जर आपण पेंडीमधील प्रोटीनचं प्रमाण याचा जर थोडा अभ्यास करायचा विचार केला तर याच्यामध्ये जी आपली कपाशीची पेंड असते त्याच्यामध्ये अठ्ठावीस टक्क्यापर्यंत प्रोटीन असते. त्याच्यानंतर जी तिळाची पेंड असते किंवा मोहरीची पेंड असते, त्या दोन्हीमध्ये साधारणतः अठ्ठावीस टक्क्यापर्यंत प्रोटीनचं प्रमाण असतंय आणि आपली जी शेंगदाणा पेंड आणि जी सोयाबीनची पेंड आहे त्याच्यामध्ये चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत प्रोटीनचं प्रमाण असतंय. पशुपालक मित्रांनो, आपले शेतकरी बंधू जे आहेत ना, ते काही शेतकरी बंधू असा प्रकार करतात, आमच्या जो निदर्शनात आलाय तो सांगतो की जास्त उत्पादन मिळवण्यासाठी किंवा जास्त फॅटचं प्रमाण, जास्त दुधाचं प्रमाण मिळवण्यासाठी शेतकरी मित्र आपला पेंडीचं प्रमाण जास्त करतो, ज्यामध्ये केकचं प्रमाण जास्त वापरलं जातं आणि ज्यामुळं पेंड जास्त झाल्यामुळं वाईट काही नाहीये, परंतु त्याचे काही जर तुम्ही जास्त काळ ही पेंड जर वापरत असाल जास्त प्रमाणात तर त्याचे काही वाईट परिणाम जनावरांवरती व्हायला लागतात. आणि त्यामध्ये काय होतं नेमकं, कशा पद्धतीने वाईट परिणाम होतात हेही समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. तर आपल्या जी पेंड आहे त्या पेंडीमध्ये तेलाचं ऑइली फॅट्स जे आहेत त्याचं प्रमाण जास्त असतं आणि ते फॅट्स जे आहेत ते जनावरांच्या आपल्या गर्भाशया बाजूला साठायला सुरुवात होतं आणि गर्भाशयाच्या बाजूला साठल्यानंतर खरं त्याचं काय परिणाम होतात, तर पहिला परिणाम होतो की आपलं जनावर माजच दाखवत नाही. अशी परिस्थिती जास्त करून बघायला मिळते शेतकरी मित्रांनो आपल्याला. दुसरी परिस्थिती काय बघायला मिळते तर माज करतंय जनावर आपलं, परंतु ते गाभण राहत नाही. मग अशा वेळेस शेतकरी मित्र माझा म्हणतो की सर आम्ही खायला खूप चांगलं घालतो तरी पण आमचं जनावर असं का त्रास देतं? त्याचं उत्तर आहे, खायला आपण घालतो पण अति प्रमाणात घालतो, तेही जनावराला चालत नाही. याच्यासाठी आपल्याला संतुलित आहाराकडे वळणं खूप महत्वाचं आहे. खरं तर शेतकरी मित्रांनो, जनावरांची जी दूध बनवण्याची प्रक्रिया असेल, पचनाची प्रक्रिया असेल किंवा शरीराची ठेवण असेल किंवा त्याचं जे शारीरिक क्रिया घडवण्याची क्रिया असेल, याच्यासाठी त्यांना एनर्जीची जास्त गरज असते. आणि पेंडीमध्ये आपण ज्यावेळेस विचार करतो मग पेंडीमध्ये काय असतं, तर पेंडीमध्ये आहे प्रोटीन्स आणि ऑइली फॅट्स, त्यामुळं जनावराला त्यातून एनर्जी मिळत नाही, मिनरल्स मिळत नाहीत, त्याच्यानंतर विटॅमिन्स जे आहेत ते मिळत नाहीत. आणि याचा डायरेक्ट परिणाम कुठं होतो ह्याचा खरं आतापर्यंत आपण हा बघणं गोष्ट महत्वाचं आहे शेतकरी मित्रांनो की रिपीट ब्रीडिंगची समस्या का वाढते. तर रिपीट ब्रीडिंगची समस्या वाढण्यामागं महत्वाची गोष्ट आहे की जनावराला व्यवस्थित प्रमाणात मिनरल्स नाही मिळाले, व्यवस्थित प्रमाणात खनिज खनिज नाहीत भेटली किंवा विटॅमिन्स मिळाले नाहीत किंवा एनर्जी मिळाली नाही, या गोष्टींमुळे रिपीट ब्रीडिंगच्या समस्या शेतकरी मित्रांनो जास्त वाढते आपल्यामध्ये जनावरांमध्ये. तर मग यावरती काय पर्याय आहे, तर यावरती पर्याय एकच आहे की आपल्याला संतुलित आहाराकडे वळणं गरजेचं असतं. मग संतुलित आहारामध्ये आपण बघतो, आपण तीन टप्प्यामध्ये साधारणतः वर्गीकरण करतो या संतुलित आहाराचं. यामध्ये पहिल्या ह्याच्यामध्ये काय येतं, तर पहिल्या ह्याच्यामध्ये येतं अन्नाची भरड येते, त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जे येते ती येते पेंड आपली, आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काय येतंय तर त्याच्यामध्ये मिनरल मिक्सचर असेल, तुमचं सोडा असेल, मीठ असेल किंवा त्यानंतर अजून काही आवश्यक घटक असतील. आणि या घटकांचा आपण पूर्ण एकत्रीकरण करून त्याच्यानंतर संतुलित आहार बनवतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे जनावराला द्यायचं आहे खुराक तो पूर्णतः खुराक संतुलित असणं खूप गरजेचं आहे. कारण दुग्ध व्यवसायामध्ये विचार करायला गेलं जर तुमचा खुराक संतुलित आहार नसेल तर त्याच्यामुळे तुमचे दोन परिणाम होतात. एक जनावरांच्या स्वास्थ्यावरती, शरीरावरती, आणि दुसरा परिणाम त्याचा होतो तुमचं उत्पादन खर्च जो आहे तो उत्पादन खर्च वाढत जातो आणि अशा परिस्थितीमध्ये मग दुग्ध व्यवसाय आपला तोट्याच्या दिशेने जायला लागतो. हे होऊ नये म्हणून संतुलित आहाराचं महत्व हे दुग्ध व्यवसायामध्ये खूप मोठं असल्याचं आपल्याला दिसून येतं. जर पेंडीचा विचार करायला गेलो, जी आपण चाळीस टक्के पेंड घेतो खाद्य बनवताना, त्या चाळीस टक्क्यामध्ये जर विचार करायला गेलं तर पुन्हा दोन भाग पडतात. त्यामध्ये पहिला भाग पडतो जी तेलवाली पेंड आहे तिला जास्त, ती जास्त प्रमाणात वापरणं की डीओसी जास्त प्रमाणात वापरणं. तर शेतकरी मित्रांनो, इथंही काही जास्त प्रमाणात वापरायचं नाही, दोन्हीचंही प्रमाण वीस वीस टक्के करायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये तेलवाली पेंड आहे ती वीस टक्के घ्यायची आणि बिना तेलवाली म्हणजे डीओसी जी आहे ती डीओसी ही वीस वीस टक्के वीस टक्के घ्यायची आहे. अशा प्रमाणामध्ये पेंडीचंही वर्गीकरण करून पेंड आपल्याला पशुखाद्यामध्ये वापरायचे. शेतकरी मित्रांनो, जर पेंड कोणती खायला घालायचा हा जर विचार असेल तर याच्यामध्ये साधारणतः जास्त करून सोयाबीनची पेंड खायला घाला असं सांगितलं जातं, परंतु प्रत्येक भागात सोयाबीनची पेंड मिळेलच असं नाही. ज्या शेतकऱ्यांना उपलब्ध होतीये त्या शेतकऱ्यांनी ती वापरा. जसे जर नसेल जमत तर त्याच्या सारखीच आपण शेंगदाणा पेंडही आपण वापरू शकतो. शेंगदाणा पेंडीमध्ये सुद्धा प्रोटीनचं मूल्य तेच असतंय आणि चांगल्या पद्धतीची ती पेंड आहे, त्यामुळे तुम्ही तीही पेंड वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, अजून एक महत्त्वाचा विषय सांगायचा म्हटलं पेंडीबाबतचा तर आता पावसाळा काही दिवसांमध्ये आपल्याकडं येतोय, त्यामुळे पावसाळ्यामध्ये पेंडीला फंगसचं प्रमाण म्हणजेच बुरशीचं प्रमाण लागण्याचं जास्त चान्सेस असतात. तर यामध्ये जी आपली सरकी पेंड असते तिच्यामध्येही जास्त प्रमाणात आपल्याला बुरशी असल्याचं दिसून येतं. तर बुरशी असलेली पेंड जनावराला खाऊ घालू नका, त्याचे परिणाम खूप वाईट होतात जनावरावरती आणि ते आपल्या गोट्यावरती अशा समस्या कोणत्याही समस्या येऊ नये त्याच्याकरता पेंड वापरताना पशुपालक मित्रांनो काळजी घ्या आणि मग पेंड वापरा. आपण गोपाल तंत्रज्ञानाच्या या चॅनलच्या माध्यमातून गोपाल तंत्रज्ञानाच्या पद्धतीनं घरच्या घरी फीड कसं बनवायचं, खाद्य संतुलित खाद्य कसं बनवायचं याचे आठ ते नऊ फॉर्म्युले आपण शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगणार आहोत. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला एक फॉर्म्युला दिला जाईल आणि त्या पद्धतीनं मग जे जनावरांचे आपलं स्टार्टर असेल लहान पिलांचं, तसेच गर्भावस्थेतल्या जनावरांचं फीड कसं बनवायचं किंवा गायीचा वेत संपत आल्यानंतर ट्रान्झिशन जे असतं ट्रान्झिशन फीड कसं बनवायचं, तसेच दुग्ध उत्पादन वाढण्यासाठी कसं चांगल्या पद्धतीचं फीड कसं बनवायचं, कमी उत्पादन देणाऱ्या जनावरांना कोणतं फीड वापरायचं, जास्त उत्पादन देणाऱ्या जनावरांना कोणतं फीड बनवून वापरायचं, तर या सगळ्या प्रकारचे आपण फीड जे आहेत त्याचीही आपण माहिती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पशुपालक मित्रांनो तुम्हाला देणार आहोत. तर अजूनही तुम्ही जर युट्यूब चॅनलला आमच्या सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करून घ्या, कारण अशी गोपाल तंत्रज्ञानाच्या पद्धतीनं पशुपालन व्यवसाय कसा सक्सेसफुल करता येईल आणि कसा यशस्वी उत्पादन खर्च कमी करून जास्तीत जास्त उत्पन्न मिळवता येईल या बाबींवरती गोपाल तंत्रज्ञान जास्त अभ्यास करून तुम्हाला माहिती पुरवणार आहे. तर या चॅनलशी जोडून राहा. असेच जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक करा आणि तुमच्या कोणत्याही पशुपालना रिलेटेड समस्या असतील तर ते आम्हाला युट्यूब चॅनलमध्ये कमेंट करून कळवा. धन्यवाद.